तर राज्यात थंडीची लाट पसरली आहे. अनेक ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेलंय.
अगदी हवामान विभागानं आता इशारा दिलेला आहे. राज्यात थंडी नेमकी का वाढली? कडाक्याची थंडी राज्यातल्या कोणकोणत्या जिल्ह्यात आहे? पाहूयात या रिपोर्टमध्ये.
पारा घसरला, शेकोट्या पेटल्या. महाबळेश्वरपेक्षा अहिल्यानगर थंड. राज्यात थंडीची लाट कायम. शेकोटीच्या धगीला कोंडाळा करून बसलेले माणसांचे घोळके आणि सकाळच्या वेळेस पसरलेली धुक्याची चादर. राज्यात थंडीचा कडाका वाढू लागल्याचं हे चित्र. गुलाबी थंडीच्या चाहुलीनं महाराष्ट्राला एकच हुडहुडी भरली आहे आणि महाबळेश्वरपेक्षा अहिल्यानगर जास्त थंड आहे. अशातच हवामान विभागानं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पारा अजून घसरणार आहे असं जाहीर केलंय. राज्यात थंडीचा कडाका कसा आहे पाहूया. अहिल्यानगरमध्ये 7.4 डिग्री सेल्सिअस तापमान, जळगावमध्ये 8.4 अंश, गोंदियामध्ये 8.6 अंश, नागपूरमध्ये 8.8 अंश, पुण्यात 8.9 अंश, यवतमाळमध्ये 9.2 अंश तापमान, तर नाशिकमधला पारा 9.3 डिग्री सेल्सिअसवर आहे. अकोल्याचा पारा 10.6 अंशांवर, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 11 अंश, चंद्रपूरमध्ये 11.6 अंश आणि धाराशिवचं तापमान 12 अंश आहे. उत्तरेकडील शीतलहरी महाराष्ट्राकडे येत असल्यानं राज्यात थंडीची लाट आणखी 2 दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यातच थंडीने आपले तेवर दाखवायला सुरुवात करताच उबदार कपड्यांचा बाजारही आता गुलजार झालाय. स्वेटर, मफलरची मागणी वाढली आहे. आता तुम्हीही या गुलाबी थंडीचा आनंद घेताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायलाही विसरू नका. Bureau report, Saam TV news.